सोलापुरातील एमआयडीसी परिसरात कारखान्यात स्फोट झाला. अक्कलकोट रोड एमआयडीसी परिसरात textile च्या कारखान्यात अज्ञात कारणावरून गॅस स्फोट झाल्याची माहिती समोर आली आहे. एमआयडीसी सीता रूपम कारखान्याला भीषण आग लागली. textile कंपनीतील तीन कामगार ठार झाल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. कंपनीतील कामगार बिहार येथील असल्याची माहिती समोर आली आहे. अक्कलकोट रोड एमआयडीसी कारखान्यातील आग विझवण्यासाठी अग्निशामक दलाच्या गाड्या दाखल झाल्या. पहाटेच्या सुमारास textile कंपनीला स्फोट झाल्याची माहिती मिळाली आहे.